श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मामध्ये अजा एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या ऋषिकेश स्वरूपाची पूजा केली जाते. चला, एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी तीन प्रभावी उपायांबद्दल जाणून घेऊया. अजा एकादशीचे उपाय. एक. केसरयुक्त दुधाचा नैवेद्य. अजा एकादशीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना त्यांना केसर घातलेल्या दुधाचा नैवेद्य अर्पण करा. असे केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते, घरात आनंद येतो आणि कौटुंबिक संबंध अधिक दृढ होतात. दोन. घरातील सुख शांतीसाठी दिवा लावा. जर तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील किंवा कुटुंबातील सदस्य कोणत्याही कारणाने अस्वस्थ असतील, तर ऑगस्ट एकोणीस रोजी अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करा. संध्याकाळी पूजास्थान, स्वयंपाकघर आणि तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा. यावेळी भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वादविवाद कमी होतात. तीन. मनोकामना पूर्तीसाठी गायीची सेवा. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करा. दिवसभर व्रत ठेवा आणि मंत्रांचा जप करा. यासह गायीची सेवा करा आणि गायीला गूळ घातलेल्या चार पोळ्या खाऊ घाला. असे करताना तुमच्या मनातील इच्छा तीन वेळा बोला. असे मानले जाते की या उपायाने तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. हे उपाय केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.